नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. ग्रामदैवत शेख मोहम्मद महाराजांची नवसपूर्ती. नवनिर्वाचित आमदार विक्रमसिंह पाचपुते यांची लाडूतुला करून सोडला संकल्प. युवा नेतृत्व विक्रमसिंह पाचपुते हेच आमदार व्हावेत अशी मनोमन धारणा असल्याने शेख मोहम्मद महाराज यांना नवस केला होता. त्याबाबत बोलताना डॉक्टर भांडवलकर यांनी सविस्तर माहिती दिली.
नमस्कार, मी डॉक्टर भांडवलकर. मी 20 तारखेला घरून मतदानाला निघायच्या अगोदर मोहम्मद महाराजांना नवस केला होता की विकीदादा आमचे चांगल्या मताने निवडून येऊ द्या, विकीदादांच्या वजना एवढे तुम्हाला मी लाडू आहे. त्याच्यामुळे आज ते विकीदादांची आपण तुला केली आणि तेवढे लाडू हे करून आपण नवस पूर्ण केला. आणि विशेष म्हणजे योगायोगाने आम्हाला आज पंगत पण भेटली मोहम्मद महाराजांची, त्यामुळे ते पंगतीचं पण आम्ही एक नंबर वार्ड आणि पूर्ण सर्व कार्यकर्त्यांनी मिळून नियोजन केलं आणि ती पंगत पण आपली यशस्वी झाली.
माजी मंत्री बबनदादांवर प्रेम करणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांचा विश्वास आणि मी विजयी व्हावं म्हणून डॉक्टर भांडवलकरांचा नवस खरं तर हेच माझ्या यशाचे गमक असल्याने ग्रामदैवत शेख मोहम्मद महाराजांच्या नवसपूर्तीचे आपण साक्षीदार आहात. माझी तुला किंवा तुलना लाडू तुलेने होते हे मी भाग्य समजतो. या ऊर्जेने मी जोमाने कामाला सुरुवात करणार असल्याचे सांगत नवनिर्वाचित आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली.
आपण आमदार झाल्याची अशी एक कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केली होती, नवस केला होता मोहम्मद महाराजांना. त्या संदर्भात आज आपल्या जो लाडूचा प्रसाद होता आणि जेवणाची पंगत होती, ही आपल्या वाजना एवढी त्यांनी दिलेली आहे, काय कसं पाहता?
हे नक्कीच माझ्यासाठी ही सौभाग्याची गोष्ट आहे की ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीची कोणत्या गोष्टीमध्ये तुलना होते किंवा तुला होते, ती म्हणजे नक्कीच जनतेने आपल्याला कुठेतरी हा जनतेचा आशीर्वाद आहे आणि एक भावना आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदरणीय दादांनी कायम आदर केलेलाच आहे. त्यामुळे त्याच वाटचालीवर त्याच पावलावर पाऊल चालत हे माझं तसं पाहिलं तर निवडणूक झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर मुंबईला 2-3 दिवस गेले होते. त्यानंतर मी आज प्रथमच श्रीगोंद्याला आलो आणि सुरुवातच इथनं. मी अजूनही मला काष्टीला जायचं आहे. मी त्याच्या आधी पहिलं इथे आलो, संत शेख मोहम्मद महाराजांचं दर्शन घेतलं. या ठिकाणी जी लाडू तुला होती ती झाली. त्यानंतर 1 नंबर वार्डातील सर्व कार्यकर्त्यांनी आज पंगत ठेवली होती. दर गुरुवारी इथे पंगत असतेच, पण आज त्यांनी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवस केला होता आणि तो नवस फेडतात. शेवटी नवस कार्यकर्त्यांनी जरी केला असेल तो आमच्यासाठी केला आहे, त्यामुळे फेडणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे आज या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि नक्कीच हे माझ्या दृष्टिकोनातनं किंवा आमच्या कुटुंबाच्या दृष्टिकोनातनं हे जे आमच्या पाचपुते कुटुंबावरती गेले 50 वर्षापासून जे लोकांचं प्रेम आहे त्या प्रेमाचं आज हे खरं तर प्रतीक आहे. कारण एवढं सोपं नसतं कोणी नवस करणं आपल्यासाठी देवाचा. त्यामुळे नक्कीच हे आदरणीय दादांवरती कुटुंबावरती असणाऱ्या प्रेमातनं हे या ठिकाणी आज पाहायला मिळतं आहे.
एका प्रश्न विचारतो. भाजपला किंवा महायुतीला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यश मिळालेलं आहे. त्यावेळेस EVM वर कुठेतरी दोष दाखवण्याचा महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून प्रयत्न केला जातो, कसं पाहता?
ते कसं आहे, शेवटी त्यांच्या लक्षात आलं नाही, ही सुप्त लाट होते. जर EVM वर दोष द्यायचं होतं तर मग लोकसभेत का नाही दिला? लोकसभेत जे काही यश मिळालं त्यावेळेस EVM चांगले, ज्यावेळेस इतर राज्य ताब्यात येतात त्यावेळेस EVM चांगलं, कर्नाटक ताब्यात आलं मग EVM चांगलं, मग त्यावेळेस EVMचा दोष नव्हता का? शेवटी काय होतं की हा जनाधार आहे आणि निवडणुकीत अंदाज येत होता. EVMला दोष देण्यापेक्षा जय पराजय हा स्वीकारला पाहिजे आणि पुढे लागलं पाहिजे. दुर्दैव असं होतं की ते भ्रमात होते आणि तो भ्रमनिराश झालेला आहे. शेवटी कसं असतं की भ्रमात असणारे लोक ज्यावेळेस भ्रमनिराश होतात त्यावेळेस ते भ्रमे दाखवू शकत नाहीत, त्यामुळे कोणावर तरी दोष देणं स्वाभाविक आहे. त्यामुळे आता दुसरं काहीच मिळत नाहीये, त्यामुळे EVM वर दोष देतात. काही दिवसांनी एकमेकांना दोष देतील की अमुक पक्षाने काम नाही केलं तर मग पक्षाने काम नाही केलं, वेळ जाऊ द्यात. आणि मुळात म्हणजे जे सर्वात मोठं सुप्रीम कोर्ट आहे, त्यामुळे सुप्रीम कोर्टाने मान्य केलं ना की असं काही होऊ शकत नाही. जर EVM मध्ये खरंच घोटाळा असेल तर मग EVM वरती आज नाही करत आपण मतदान. हे 20 वर्ष जवळजवळ होतील आता EVM वापरतो या देशामध्ये, आणि ज्यावेळेस वापरत होतो त्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं, काँग्रेसच्या सरकारने EVMची सुरुवात केली होती. त्यामुळे EVMला दोष देण्यात काही पॉईंट नाही. हा तांत्रिक बिघाड एखाद दुसऱ्या मशीनमध्ये आपण समजू शकतो, पण संपूर्ण प्रक्रियेवरती त्या ठिकाणी शंका निर्माण करणं काही बरोबर नाही.
निवडणूक झाल्यानंतर आपण युवा आमदार म्हणून पहिल्यांदाच फडणवीस साहेबांना भेटायला गेले होते. नक्की काय चर्चा झाली, काय सांगितलं किंवा काय
ते चर्चा चांगली झाली, त्यांनी स्वागत केलं आणि मुळात म्हणजे त्यांना खूप बरं वाटलं, कारण अनेक ठिकाणी म्हणजे त्यांची जी भीती होती की सगळे एकत्रित येऊन जिल्हा असेल सगळ्या पातळीवरनं पाचपुत्यांना कसं अडचणीत आणता येईल यासाठी प्रयत्न करतील असं त्यांना वाटलं होतं. पण जे काही लीड पाहिल्यानंतर तेही खुश झाले आणि त्यांनाही आनंद झाला की इतक्या चांगलं मताधिक्याने श्रीगोंदेकरांनी जसं दादांवर प्रेम आहे तसंच प्रेम माझ्यावरती केलेलं आहे. तर नक्कीच या प्रेमाची पुढच्या 5 वर्षामध्ये या प्रेमाची, या आशीर्वादाची, या विश्वासाची आम्ही उतराई करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.